ते मी देवा मोहिते, राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आज आपण आपल्या आडसाली प्लॉटमध्ये उभा आहे. हा हा प्लॉट दहा जून दोन हजार पंचवीस, आज बरोबर पंच्याहत्तर दिवस ह्या प्लॉटला झालेले आहेत. तर आता आपण सध्या ह्या प्लॉटला बाळभरणे हे मध्यमभर चालू आहे आणि आता आपण त्या प्लॉटला आता तुम्ही ग्रोथ बघू शकता. आता एक दोन कांड्या त्याला सुटलेल्या आहेत आणि आता आपण याला बे एक डी ए पी, एक अमोनिया आणि एक युरिया आतापर्यंत टाकला आहे. पंच्याहत्तर दिवसात आता तुम्ही बघू शकताय, पंच्याहत्तर दिवसातच हा ऊस आपल्या डोक्याच्या वरती गेलेला आहे. आता याला आपण दोन स्प्रे व हे जे वसंत ऊर्जा आणि प्लांट हेल्थचे दोन स्प्रे केलेले आहेत. बाकी दोन कीटकनाशक, बुरशीनाशक आणि मायक्रोन्यूट्रिएंटचे एक स्प्रे, असे टोटल आपण चार स्प्रे हा प्लॉटला केलेला आहेत. आता सध्या आपण ह्या प्लॉटला बाळभर चालू आहे. पॉवर टिलरच्या साहाय्याने आपण याला बाळभर करतोय. तर आता हे बाळभर करण्याचे फायदे म्हणजे आता हे फुटवे आपल्याला बरोबर पाच बाय दीडची लागण आहे आणि आपल्याला एका बेटात दहा ते अकरा फुटवे आपल्याला आलेले आहेत. आता आपण संख्या नियंत्रण या बाळभरणीनं आपल्याला संख्या नियंत्रण करायचं आहे. तिथून पुढे आपण बाळभर केल्यामुळं जी आपल्याला दा कॉम्ब आलेत, दहा बारा फुटवे आलेत, ते जोमदार होणार आहेत. आता आपल्याला दहा स्क्वेअर फुटात पन्नास ते साठ फुटवे आहेत. आपल्याला जगणारे फुटवे चाळीस पंचेचाळीस पाहिजेत दहा स्क्वेअर फुटाला, म्हणजे एकरी आपल्याला चाळीस हजार ऊस पाहिजेत. तेवढे आपल्याला आता संख्या भेटलेली आहे. त्यामुळं आता आपण पंच्याहत्तर दिवसात आपा आता तुम्ही बघू शकता पंच्याहत्तर दिवसात आपल्याला हा डोक्याच्या वरती ऊस आलाय, डोक्याच्या आसपास आलाय. तर आपण याला मध्यमभर आता चालू केलेले आहे आणि इथून पुढं आता आपण तुम्हाला अपडेट आपण देत जाईल. आपण इथून पुढं दहा बारा दिवसानं काय याच्यात मध्यमभर केल्यामुळं काय ग्रोथ होते ते. नमस्ते, आता आपण पाहू शकताय आपण मध्यमभर कशा स्वरूपात केलेले आहे. आता आपण हे पॉवर टिलरच्या साहाय्याने मध्यमभर केलेले आहे. तर आपण आता याला जास्त न माती लावता किंवा दोन ते तीन इंचच माती आपण लावलेली आहे. हे आता बघा तुम्ही एका बेटात ऊस किती आहे. एका बेटात कमीत कमी दहा अकरा ऊस आहेत. आता पाच बाय दीडची लागण आहे. हे तुम्ही पाहू शकता. आता आपण मध्यमभर कशा स्वरूपात केले. जास्त माती शक्यतो लावायची नाही. बरोबर आपल्याला हे दोन ते तीन इंच ही कोंबासनी माती गेली म्हणजे सफिशियंट आहे. हा तुम्ही आता बघितलेला आहे हा प्लॉटची काळोखी किंवा ग्रोथ पंच्याहत्तर दिवसात पंच्याहत्तर दिवसातच त्याला एक दोन कांडे सुटायला लागलेले आहे. एवढी ग्रोथ हा प्लॉटची आहे. आपण ह्याला सुरुवातीपासून फर्टिगेशन म्हणजे रोप लागण्यानंतर दहा जूनला आपण रोप लागण केली, त्यांच्यानंतर फर्टिगेशन आपण एक पंचवीस दिवसांना आपण सुरू केलं होतं. याला आपण रोजचे एक एक किलो युरिया आणि बारा एकसष्ट एक पाचशे ग्राम असं त्याप्रमाणे आपण याला एक दोन दिवसानं त्याप्रमाणे आपण त्याला फर्टिगेशन देत होतो. आणि एक त्याला आपण आळवणी केली होती.
एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट एक कीटकनाशक त्याप्रमाणे. आणि नंतर आपण हेच फर्टिगेशन बारा एकसष्ट आणि युरियाच आतापर्यंत आपण चालू ठेवला आहे. आता इथून पुढचं अपडेट आपण तुम्हाला आम्ही देत जाईन. आता इथून पुढं आपण याला युरिया एक एक दीड किलो युरिया रोजचा एक आणि पोटॅश एक किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट एक अर्धा किलो आपण इथून पुढं फर्टिगेशन आपण एक आठ दहा दिवसांनी या प्लॉटला सुरू करणार आहे. आणि आता आपण मध्यमभर केलेले आहे. आता मध्यम केल्यानंतर आपण एक याला एक दोन तीन दिवसानं आपण याला जीवाणू सोडणार आहे. एन पी के जीवाणू आपण या प्लॉटला सोडणार आहे. त्यावेळी पण आपण तुम्हाला अपडेट देत जाईल. आता आपण पाहू शकताय पंच फक्त पंच्याहत्तर दिवसात एवढी जबरदस्त याची ग्रोथ आहे. काळोखी बघा, पानाची रुंदी बघा, पानाची लांबी बघा. पंच्याहत्तर दिवसात म्हणजे किती प्लॉट हे झाला आहे ते तुम्ही बघू शकताय. हा प्लॉट पाच बाय दीडचे रोप लागण आडसाली फक्त पंच्याहत्तर दिवसातच एवढी त्याची ग्रोथ झालेली आहे. तुम्ही बघू शकताय हा प्लॉट कसा आहे. हा तुम्ही बघू शकताय आपण पॉवर टिलर सुरू करायच्या अगोदरचा हा प्लॉट आहे. त्याला तुम्ही फुटवा बघू शकताय. आपल्याला जेवढे फुटवे पाहिजेत तेवढे आता सध्या प्लॉटला सफिशियंट आहेत. त्यामुळे आपण त्याला दोन तीन इंचानं माती लावायची सुरू केलेली आहे. म्हणजे आपल्याला संख्या नियंत्रण होते, जेवढे आपल्याला फुटवे पाहिजेत तेवढे आपल्याला फुटवे आपल्याला मिळाले. त्यामुळे आता आपण मध्यमभर सिंगल पॉवर टिलर आपण फिरवतोय आता सध्या. नमस्ते. आता आपण पॉवर टिलर नंतर याला मध्यम भर केल्यानंतर तुम्ही बघू शकताय आता ह्या फुटव्याला आपल्याला एक दोन कांडी आता सध्या सुरुवात झालेली आहे. बघा, प्रत्येक उसाला एक दोन एक दोन कांडी सुरुवात झालेली आहे. आपण जास्त याला माती लावलेली नाही, फक्त दोन ते तीन इंचच माती लावलेली आहे. आणि त्यामुळे काय होतंय, आपण जे लागवड टाकलेलं आहे ते माती आड होती आणि लागवड माती आड झाल्यानंतर आपल्या ह्या फुटव्यासनी माती लागल्यामुळं फुटवे जोमदार आणि जाडी एक नंबर आणि संख्या नियंत्रण होते. आता तुम्ही बघू शकताय पॉवर टिलरनं आपण कशी काय भर लावली, दोन ते तीन इंच फक्त माती लावलेली आहे सध्या. क्षेत्र सांगायचं राहिलं. नमस्ते. आता आपण पाहू शकताय पॉवर टिलरनं कशा स्वरूपात आपण दोन ते तीन माती लावायची चालू आहे. तुम्ही बघा.
आपण बघू शकता, आपण आता मध्यम भरेला एक डी ए पी, एक अमोनियम सल्फेट आणि एक युरिया आपण मिक्स केलेला आहे. आणि ह्या पद्धतीनं आपण आधी त्याच्यात आपण टाकून घेतलेला आहे, नंतर आपण पॉवर टिलर हे करू हे करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण तुम्हाला माहिती सांगितली, नंतर आपण ह्याच्या नंतर पण आपण अपडेट देत जाऊ. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.